हे रुईचं पान आणि तिळाचं तेल हे जर का एकत्र करून वापरायला सुरुवात केली तर चॅलेंज देऊन सांगतो मी, तुम्ही खात असलेल्या कुठल्याही भारीतल्या भारी औषधांपेक्षा हे चांगलं काम करणार. कशावरती काम करणार समजून घ्या. तर रुईचं काय करायचं आहे, रुई आपल्याला सगळीकडे मिळते, आपल्या आजूबाजूला मोकळ्या मैदानामध्ये, कोपऱ्या कापऱ्याला कुठेही रुईचं झाड आपल्याला आलेलं दिसतं. पूजेमध्ये ह्याला विशेष स्थान आहे. अतिशय विषारी झाड असल्या कारणाने ह्याचा आणि तोंडाचा संपर्क आला नाही पाहिजे, म्हणजे हे चुकूनही आपल्या तोंडात गेलं नाही पाहिजे. ह्याचं चीक निघतो, हे पान तोडल्यानंतर ह्याचं चीक निघतो, तर ते आपल्या तोंडात गेलं नाही पाहिजे. विशेषतः थोडीशी सावधानी बाळगणं. तर रुईचं जे पान आहे, हे रुईचं पान घ्यायचं, ह्याच्यावरती तिळाचं तेल घ्यायचं आणि हे तिळाचं तेल दोन्ही साईडनी मस्तपैकी लावायचं, चपचपीत लावायचं आणि आपला जो तवा असतो त्या तव्यावरती मस्तपैकी हे पान चांगल्यापैकी गरम करून घ्यायचं. हे चांगल्या पद्धतीने आपण हे पान गरम करून घेतलं तर तर आपले जे दुखणारे सांधे आहेत, समजा तुमचे गुडघे दुखू राहिले, तुमचे टाचा दुखू राहिल्या, हिल पेन, मुरगाळा झाला, सांधे दुखू राहिले, मनगट दुखू राहिलं, कोपर दुखू राहिलं, शोल्डर दुखू राहिलं, कंबर, पाठ, मान हे काही पण दुखतंय, असे दोन चार पाच पान घ्यायचे, मस्तपैकी तापवायचे, तिळाचं तेल लावायचं, तेल लावल्याच्या नंतर मस्तपैकी गरम करायचे. गरम झाल्यानंतर कोमट कोमट असताना म्हणजे चटका बसणार नाही असा असं आपल्या दुखणाऱ्या सांध्यांवरती हे पान बांधून टाकायचं. हे बांधल्याच्या नंतर रात्रभर राहू द्यायचं, रात्री झोपताना करायचा प्रयोग आहे, रात्रभर राहू द्यायचं आणि सकाळी उठल्यानंतर काढून टाकायचं. जादू सारखं तुमच्या शरीरामधून हा वेदना शोषून घेतं. जशी काही जादू झाली, मिरॅकल झालंय. आता याचे अनुभव काय आलेत आम्हाला, ह्याचे अनुभव एवढे सुंदर आलेत का ज्यावेळेस आपण रुईचं पान तिळाच्या तेलामध्ये लावून गरम करून ज्या दुखणाऱ्या ठिकाणांमध्ये लावतो.